अ, दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तसा सोळा ऑक्टोबर अतिशय पवित्र असलेला दिवस आहे, कारण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीच्या दिनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. पाच लाखापेक्षा अधिक लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा बाबासाहेब आंबेडकरांकडून घेतली आणि या भारतामध्ये बौद्ध धर्माचं बीज इथं पडलं. आणि आज पाहतोय <clears throat> की लाखोच्या संख्येनं बौद्ध धर्माकडे लोक आकर्षित होत आहेत, धर्मांतर करत आहेत, बौद्ध धर्माचा स्वीकार करत आहेत. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरचं धर्मांतर झाल्याच्या नंतर सोळा ऑक्टोबर रोजी एकोणीसशे छप्पनला चंद्रपूरचं दुसरं धर्मांतरण केलं आणि <clears throat> त्या धर्मांतरासाठी स्वतः बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीला गेले. तर अशा या पवित्र सोळा ऑक्टोबरच्या दिवशी योगायोगाने वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमाने अ, कठीण चिवरदान कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस वेळ सकाळी साडे अकरा वाजता, स्थळ श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड येथे भव्य नेत्रदीपक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी अ, विशेष करून भदंत फ्रामहा प्रपत जिरा वांगमते जिरा पोंगमते, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट सहाय्यक मुख्यमंत्री जे थायलंडवरून उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर पोरंचाई पालव धम्मो, अध्यक्ष वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट, तसेच माननीय कीटटुन्या श्रीखम ज्या समन्वयक थायलंड आणि India Pilgrimage Tours World Alliance of Buddhist, त्यानंतर माननीय एच एस यू तुझुलिन philanthropist Taiwan World Alliance of Buddhist, त्यानंतर माननीय doctor Mithilaji Chaudhari, Joint Secretary General World Alliance of Buddhist Bangladesh आणि डॉक्टर श्याम ऋतविबुन सल्लागार वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट, तसेच माननीय न्यायमूर्ती सी एल थूल साहेब, माजी अध्यक्ष राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई महाराष्ट्र, तसेच माननीय समाजभूषण डॉक्टर भीमरावदादा हत्ती आंबिरे, Vice Chairman Youth Development and Empowerment of World Alliance of Buddhist तथा संस्थापक अध्यक्ष संबोधी अकादमी महाराष्ट्र, असे देशविदेशातील वंदनीय भदंत भंतेजी आणि प्रमुख मान्यवर यांची विशेष उपस्थिती कठीण चिवरदानासाठी राहणार आहे. थायलंडमधूनच कठीण चिवरदान धम्मकाया सेंटरमधून भंतेजी आणि गेस्ट घेऊन येत आहेत. तर हा नेत्रदीपक सोहळा माझाही वर्षावा सोळावा संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने कठीण चिवरदान कार्यक्रम त्या ठिकाणावर होणार आहे. हजारोच्या संख्येनं शुभ्र वस्त्र परिधान करून या नेत्रदीपक सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून धम्मदेशनेचा लाभ घ्यावा, परित्राण सुत्ताचा लाभ घ्यावा. आणि कठीण चिवरदान काय असतं नेमकं हे म्हणजे बऱ्याच उपासक उपासिकांना माहिती नाही, त्याविषयीसुद्धा इथून पुढे धम्माच्या ज्या ज्या गोष्टी आहेत, जे नियम आहेत, कठीण चिवरदान काय असतं या गोष्टी बऱ्याच लोकांना त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लक्षात येतील. त्यामुळे हजारोच्या संख्येनं शुभ्र वस्त्र परिधान करून दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी ठीक साडे अकरा वाजता आपण सर्वांनी श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे उपस्थित राहावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.